गुरुवर्य श्रीपाद बाबा व गुरुवर्य स्वामी मोदीजी गुजरात यांच्या आशीर्वादात श्री नर्मदेश्वर सेवाधामचे महंत आत्माराम गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पानगव्हाण तालुका वैजापूर येथे श्री शिवलीलामृत ग्रंथ पारायण नुकतेच उत्साहात संपन्न झाले. येथे हे पारायण सहावे वर्ष होते. हे पारायण ठिकठिकाणी होत असून एकशे आठ वेळा हे पारायण करण्यात येणार आहे. हबप रतन महाराज इंगळे, दौलतराव कोलते सर, इंगळे साहेब, सुदाम सेवा कोलते व
आनंदमयी जगदंबा मुखाकडे पाही आशीर्वाद करुणा. यावरी बोलतो का हो अशी आले अकस्मात. यावरी त्रैलोक्य माता म्हणत नवल एक दिसते तुमच्या जटा मुकुटात लग्नाकृती काय दिसत. तुमची कन्या घोर पद्मचरणच्या सेना कैलासपती गणेश पद्मनी हरिमध्ये प्रख्यात मस्तकी जलधरे राणे बाबा धरे पुरे यावरी चारुल्य सर्वांनी हेरंबचरणी म्हणे कपाळोळी जळांतरी श्रेष्ठ वदने वेळे दिसते भगवान यावरी बोली कैलास राज विदोमाने मुकुट वारिज शोभायमान सवे करकटवेत दिसते. यावरी सजल जलवर्णा संत माता म्हणे पंचदश नयना निरकेश व्याघ्र चर्मवसना कृष्णवर्ण दिसताई. यावरी बोली पंचवदन कमळी मिलिंद घेत सोन नमतेच बस्ती छंद येऊन सहोदरी. यावरी बोली भुजंग त्रिवेणी.
प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी परिसर. प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.